हाय, नमस्कार सगळ्यांना. काय काय चप्पल घाल म्हणती मला. घालायची की हो, घातली हो. घातली. चला, आम्ही चाललो मामाच्या गावाला. जायचं ना? जायचं. <laughs> शुभ्रा, मी, शुभ्राची आजी आणि शुभ्राचा आजोबा, आम्ही चाललो मामाच्या गावाला.
पप्पा नाही.
<laughs> शुभ्राचा पप्पा नाही. शुभ्राच्या पप्पाने लवकर आवरलंच नाही, आहे का नाही? चला, आम्ही चाललो MIDCत माझ्या मामा मामीच्या घरी, शुभ्राच्या नाही होय. <laughs> मामाच्या आणि मामीच्या घरी जाऊन म्हणलं यावा. घालायचं घालायचं. तिला वाटतंय काढली की यायचीच नाही काय की ही म्हणून. तर हाय, चाललंय आवरायचं काम वगैरे सगळं आवरलं आणि आई एकट्या घरी तर होय.
हा.
तुम्ही बी चला की.
नको बाय.
आईला आमच्या चाला येत नाही, कसं यायचं हं? तर येतो जाऊन फिरून. चप्पल ही आणायची तुम्हाला सकाळी सांगितली, हं? अजून काय आणायचं?
पट्टी का बघ.
<laughs> त्या दिवशी मी गेली एक 4 वाजता गेली असेल दुकानं हिंडून हिंडून.
पण दुकान हिंडून हिंडून माघारी यायची.
पण तिला काय पसंत पडली नाही चप्पल. कसं एकदाच घ्यायची मग. कुठं लागलो? कुठं? तिथं लागलो होय. बरं चल पीपी बोर. चला चला. लागलो बाळाला पोडतो बाळ. हान त्याला, हान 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 ग, हान ग त्याला, हाणून ये. हान ग त्याला. हा, हाणून दाव की. हा, हान हान आ हान हान. पाडतो तुला. हम्म? पाडतो. चल. चला, आता आलो आम्ही रानात होय. रानात इकडं बघा की, रानात आलाय का?
हो.
कुणाच्या? तुमच्या कांद्यात.
हम्म.
नाही तुझ्या.
आपण काल बाया घेऊन 2-3 दिवस सगळा कांदा खुरपून घेतला मस्त असा छानपैकी. घरी यायला टाइमच नाही आय.
ही बी तुमचीच आहे ना, हिला झाड लावलेली.
नाही नाही, इकडे खालचं.
ही आहे वय, मला वाटलं ही.
वरच नाही. ती ती आलत ती इकडं लसूण आलाय हो.
ती दादा.
आणि मोठी ड्रीप का हातरली मग अजून बारकी
लसूण कांदा.
ते येवता का तसला तिथं शावर उडतोय ना.
ही करायची. हो का?
हा, ही हो इथपर्यंत पाणी येतं तिकडल्या ह्याच आणि इकडल्या ह्याच इकडपर्यंत.
पावसासारखं पाणी.
बरं आहे की मग, चांगलं आहे की ही.
ड्रीप.
उलट एकदा केलं चालू की बिनबुरी एक इळभर आपलं ह्याला.
नाही नाही, सहा सहा लाईनी सोडावं लागतात वाटतं.
हो का?
सहा पाईप सोडायचं, मग सहा पाईप, मग सहा पाईप, असं कॉक सोडून.
हम्म.
जितका दाब बस.
रेनबो आहे ती.
हम्म.
हे वरच असं होल आहे का खाली?
ओ, खाली नाही तर वरणच आहेत फक्त.
वरूनच फक्त.
हाताला असं वर हाताला
उलट नाही, सरळ हातरायचं.
फिडाय आली, फिडाय आली शुभ्रा, फिडाय आली.
चला तर आलोय रानात, भारी आले.
चांगला आलाय चांगला. आणि ती ज्वारी कोणाची आहे?
ती ते कोण आपण थांबलो होतो आता त्यांच्यातली कविता त्याची.
हो का?
हा,
मग एवढं चित आहे का ही खालचं ही?
ही न ही आणि बाकीचं खाली आणि त्या घरापाशी एक आहे मका.
ही न ही खाली आणि तिकडं खाली आहे अजून. आणि त्या घरापाशी, त्या घराच्या पलीकडं तिकडं
हम्म. आणि तिकडं काय आहे?
तिकडे झाडच आहे इथं.
मोहगणीच आहे.
हाय होय.
तिथं मका लावायची अजून लावलीच नाही. ती काय आहे, ही काय आहे?
हम्म.
कुठं आली? रानात आली का?
आणि ती झाड दिली का नाही ती अजून?
ती झाडाला.
ठीक आहे, इथं माहिती दाना
हा, परत दिली का आता एकदा बी दोनदा?
नाही, त्याला 3-4 वर्ष झाले, त्याला 9 वर्ष लागतात ना हो?
नाही.
9 बी 10 बी. 10 वर्षात झाल्यावर मग देते.
हम्म.
तर सगळ्यांनी लावल्यात आमच्यातल्यांनी.
हम्म.
चला तर आता जायचं फिरत फिरत. होय, आजोबा राहिलं म्हणते तिथं, दिसेना तिला तर.
जरा की.
<laughs> आजोबा राहिलं होतं शुभ्रा. हम्म, आजोबा होको होको. असू द्या, बाय सगळ्यांना. जातो आता, आलो सगळं फिरत फिरत.